नमस्कार, तुम्ही पाहत आहात Pune fast twenty four news आणि आता आपण बातमी पाहणार आहोत पुणे सातारा रस्त्यावर झालेल्या प्रचंड वाहतूक कोंडीची. गेल्या एक महिन्यापासून येथील पुणे सातारा रस्त्यावरील खेड शिवापूर आणि शिवरे या गावामध्ये उड्डाणपुलाची कामे सुरू आहेत. त्यामुळे येथील वाहतूक सेवा रस्त्याने वळवण्यात आलेली आहे. मात्र सेवा रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे या ठिकाणी रोज सकाळी आणि संध्याकाळी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. सुमारे पाच पाच किलोमीटर वाहनांच्या रांगा लागत असून या वाहतूक कोंडीमुळे प्रवासी हैराण झाले असून येथील वाहतूक कोंडीचा प्रश्न महागंभीर बनला आहे. तरीही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि संबंधित उड्डाणपुलाचे काम करणारे ठेकेदार या गंभीर परिस्थितीकडे साफ दुर्लक्ष करताना दिसत आहेत. या वाहतूक कोंडीचा रोज प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच स्थानिक नागरिकांनाही रोज या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. मात्र इतकी गंभीर परिस्थिती असतानाही स्थानिक लोकप्रतिनिधीही या वाहतूक कोंडीच्या प्रश्नाकडे लक्ष देताना दिसत नाहीयेत. त्यामुळे स्थानिक नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. रोज या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी डोकेदुखी ठरली असून या वाहतूक कोंडीतून कधी सुटका मिळणार असा संतप्त सवाल प्रवासी विचारत आहेत. या वाहतूक कोंडीचा आम्हाला प्रचंड त्रास सहन करावा लागत असताना आम्ही टोल का भरावा अशीही विचारणाही प्रवासी या निमित्ताने करत आहेत. मात्र तरीही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या प्रश्नाकडे लक्ष देताना दिसत नाही.